लोकसभा निवडणुकीआधी आता महायुतीचे महामेळावे पार पडतायत. तर आज मुंबईतून या मेळाव्यांची सुरुवात होणार आहे. तर राज्यभर खरं तर हे महामेळावे पार पडतील आणि मुंबईच्या मेळाव्यात आशिष शेलार, गजानन कीर्तिकर, दीपक केसरकर, मंगल प्रभात लोढा आता पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. तर आपण पाहायला गेलं तर लोकसभा निवड आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक आता महायुतीची तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि लोकसभा निवडणुकीआधी महायुतीचे हे महामेळावे पार पडतायत. तर आज मुंबईतून खरं तर सुरुवात होते आणि राज्यभर हे आता हे महायुतीचे महामेळावे पार पडणार आहे. तर मुंबईत होणाऱ्या या मेळाव्यात आशिष शेलार, गजानन कीर्तिकर, दीपक केसरकर, मंगल प्रभात लोढा आता पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने जोरदार तयारी करण्याची सुरुवात केलेली आहे. लोकसभा निवडणुकीआधी महायुतीचे महामेळावे पार पडतायत. तर आज खरं तर मुंबईतून सुरुवात होते आणि राज्यभर खरं तर हे आता मेळावे होणार आहेत. तर मुंबईच्या होणाऱ्या मेळाव्यात पाहायला गेलं तर आशिष शेलार, गजानन कीर्तिकर, दीपक केसरकर, मंगल प्रभात लोढा हे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर आज मुंबईत हा महायुतीचा महामेळावा पार पडतोय आणि आजच्या मेळाव्यात नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून ही जोरदार तयारीच म्हणावी लागेल. राज्यभर खरं तर या महामेळाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आजच्या मेळाव्याची सुरुवात ही मुंबईतून होते आहे. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर.
गौरी, आपल्याला माहित आहे की आगामी लोकसभा निवडणुका आता अगदी तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती इकडं महायुती असू दे तर तिकडं महाविकास आघाडी जी आहे ती मैदानात उतरलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून देखील अनेक बैठका झाल्या.
हो. हम्म. हो.
त्यानंतर आता महायुती देखील संपूर्ण राज्यभरामध्ये आज एकाच दिवशी मेळावे घेत आहेत. जवळपास छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी हे आज चौदा जानेवारी रोजी दुपारच्या वेळी खरं तर हे सगळे मेळावे होणार आहेत, ज्यामध्ये शिवसेना असू दे, भाजप असू दे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे शिवाय प्रहार संघटना या सर्व विविध पक्ष, जवळपास पंधरा पक्ष जे आहेत ते या संपूर्ण महायुतीच्या मेळाव्यांना उपस्थिती लावणार आहेत, ज्यामध्ये अनेक महत्त्वाचे नेते देखील सहभागी असणार आहेत.
हो. हम्म, हम्म.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही बैठक जी आहे ती महत्त्वाची होणार आहे तिथल्या तिथल्या महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून.
बरं. हम्म.
त्यामुळं नक्कीच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे मेळावे जे आहेत ते महत्त्वाचे असणार आहे. यामध्ये कुठल्या उमेदवारांबद्दल देखील चर्चा होण्याची देखील शक्यता आहे.
हो, हो.
जिथल्या जिथल्या जिल्ह्यांमध्ये तिथले राजकीय पक्ष कुठल्या उमेदवारांचा दावा करतात हे देखील पाहणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
आणि आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर एखादा उमेदवारांचे चेहरे देखील समोर येतील की काय अशी देखील शक्यता वर्तवली जाते.
हम्म. हो.
गौरी.
हम्म, हम्म. नक्कीच शेखर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आजच्या महामेळाव्यात नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे.